नमस्कार, fakt Rajkaran चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. सध्या हिंदी आणि मराठीचा विषय खूप गरम आहे. जिकडे तिकडे या विषयाची चर्चा सुरू आहे न्यूज चॅनल्सवरती, हिंदी न्यूज चॅनल्स आणि मराठी न्यूज चॅनल्सवरती सुद्धा लोकसुद्धा या विषयाची चर्चा करत आहेत. मला आता एक वेगळाच विषय या हिंदी मराठी या विषयावर मांडायचा आहे. या विषयाचा इलेक्शनमध्ये खरंच मनसेला उबाठाला फायदा होईल का याचा आपण अंदाज घेऊया. आता इतिहासात तुम्ही जर का गेले तर मनसेनी हा विषय याच्या यापूर्वीसुद्धा उचललेला आहे, काही वर्षांपूर्वी जेव्हा त्यांनी पार्टीला लॉन्च केलं होतं तेव्हा. पण तुम्ही एक पाहिलं असेल, हा विषय जेव्हा त्यांनी उचलून धरला राज ठाकरेंनी त्याचा मराठीचा विषय, त्यानंतर ती पार्टी काही अशी खूप वाढली असं नाही आहे. त्यांना फार शॉर्ट टर्म फायदा जरूर मिळाला, काही सीटा मिळाल्या, पण लाँग टर्म लॉस झाला. अजूनही पाहाल तर त्यांच्या पार्टीला काही विशेष फायदा झालेला नाही आहे मागच्या काही निवडणुकीत. मग ते विधानसभा असो, म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे असो, लोकसभा तर सोडूनच द्या तुम्ही. मला असं वाटतं आहे की खरंच या विषयाचा फायदा या लोकांना या निवडणुकीत होणार नाही. आणि उबाठाने पण हा विषय मराठीचा उचलून धरलेला आहे मनसेबरोबर. त्यामुळे आता मला असं वाटतं की या येणाऱ्या निवडणुकीत उबाठाला सुद्धा या विषयामुळे नुकसान होणार आहे असं मला वाटतं आहे. कारण की जे अमराठी वोटर्स आहेत आता हे बऱ्यापैकी प्रमाणामध्ये बी जे पीकडे जातील जातीलच. आणि जो मराठी वोटर आहे, जे उबाठाला आणि मनसेला वाटतं आहे की तो पूर्णपणे आपल्याकडे येईल, मला असं वाटतं तो चाळीस टक्के आहे मुंबईमध्ये, पण हा पूर्ण एक गठ्ठा मत उबाठा मनसेला मिळेल असं मला वाटत नाही. कारण की त्या चाळीस टक्क्यांमध्ये सुद्धा एक बराच मोठा टक्का असा आहे जो बी जे पीकडे आणि हिंदुत्व विचाराकडे वळलेला असतो नेहमीच. त्याला मराठी हिंदी याच्यात सोरसतक नसतं. त्यामुळे तो जो वोटर आहे तो मोस्ट लाईकली बी जे पीकडे जाईल. आता तो जो टक्का आहे चाळीस टक्क्यातला, तो दहा टक्के आहे, पंधरा टक्के आहे, मला माहिती नाही, पण हे गृहीत धरू नये मनसेनी आणि उबाठानी की हा चाळीस टक्का वोटर जो आहे मराठी हा पूर्णच्या पूर्ण त्यांना मिळेल. तो विभागला गेलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याचा खरंच फायदा मनसेला आणि उबाठा होईल का त्या बाबतीत मला शंका आहे.
आणि मुख्य म्हणजे हा जो चाळीस टक्के मराठी मतदार आहे त्याला पण खूप आहे, काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत, घराचे इश्यूज आहेत, ट्रॅव्हलिंग आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, याच्यामध्ये रोज त्याला काही ना काही त्रासांचा सामना करावा लागतो आहे. भाषा ठीक आहे, पण हे जे प्रॉब्लेम्स आहेत, हे जे त्रास आहे त्याच्या जीवनामध्ये, शेवटी जो व्यक्ती त्या त्रासांना कमी करेल शेवटी तो मतदार त्याकडेच वळणार आहे. हे भाषेकरता जे आता सध्या सुरू आहे ही गरमी, ही काही दिवसात कमी होते, शांत होते, मग लोक आपले रोजच्या कामात व्यस्त होऊन जातात. पण शेवटी घर, कमाई, transportation, day to day life हेच जास्ती महत्त्वाचे आहेत भाषेपेक्षा. भाषा तर आहेच मानतो मी, पण हे जास्ती महत्त्वाचं आहे. त्यामुळे या खरंच या विषयाचा उबाठा आणि मनसेला फायदा होईल का, मला तरी वाटत नाही. आणि उलट बी जे पीचा रस्ता अजून सोपा होणार आहे. यांनी जो विषय उचलला आहे हिंदी विरुद्ध मराठी, हा जो विषय आहे यामुळे बी जे पीला जास्ती फायदा होईल, महायुतीला फायदा होईल असं मला वाटतं आहे. धन्यवाद.